Ratnagiri जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातील अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. राजापूरच्या अर्जुना आणि कोदोली नदीनं धोक्याची पातळी ओलांडली होती. सर्वत्रच पावसाची जोरदार बॅटिंग दिसत आहे. पावसाचा जोर वाढताच राजापूर शहरातील कोदोली नदीचं पाणी हे शहरामध्ये घुसू लागतं. आज पुन्हा एकदा बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं होतं. जेव्हा जेव्हा पावसाची स्थिती थोडीशी चांगली होते, राजापूर शहराची परिस्थिती वाईट होत जाते. उपाय काय? काहीच नाही. व्यापारी पाऊस जास्त पडायला लागला की आपल्या दुकानातील सामान घेऊन वरच्या बाजूला ठेवतात आणि जेव्हा पाणी ओसरतं तेव्हा पुन्हा एकदा दुकानात येतात. परिस्थिती अनेक वर्षांपासून जैसे थेच आहे. कुणालाही काही फरक पडत नाही असंच यावरून दिसून येत आहे. Mushtaq Khan, my Kokan, Rajapur, Ratnagiri.